एकच मिनिट, ह्याची लिंक हे शेअर करतो म्हणजे व्ह्यू येत लगेच. हा बघा बरं आता येईल, जाऊ दे एवढी गाडी लगेच येते. हा बघा बरं आता येईल, जाऊ दे एवढी गाडी लगेच येते. येते का त्याच्या बाजू? जय शिवराय बांधवांनो, शुभ सकाळ सर्वांना. आज आपली माणदेश न्यूजची टीम आहे नेरूळ रेल्वे स्थानकावरती. तुम्ही बघू शकत असाल संपूर्ण महाराष्ट्रामधून मराठ्यांचे लोंढे या ठिकाणी आलेले आहेत व गावोगावचे जे मराठे आहेत ते नवी मुंबईमध्ये जे थांबले होते ते सुद्धा आता हळूहळू आवाज येतो का बघा, हळूहळू आझाद मैदानाकडे चाललेले आहेत. आता काय लय मोठा आवाज येणार नाही, तर त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. कोण धरतंय मोबाईल? कोणी बी धरा एकदा, असं नुसतं धरा का, असं धरायचं आणि जी बोलतंय का नाही त्याच्या जवळ घ्यायचं. घेतो घेतो. जय शिवराय बांधवांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. सर्वप्रथम हा सकाळचा व्हिडिओ थोडासा म्हणजे जे काय बांधव आहेत आपली माणदेश न्यूजची टीम 28 ऑगस्ट पासून मुंबईमध्ये आहे व हे सर्व चित्रीकरण करत असताना आपल्याला वाळवा जिल्हा सांगली येथील सकल मराठा समाज आहे, कनेगाव येथील लोकांनी आंदोलनासाठी सपोर्ट म्हणून अमित बजरंग शिंदे हे त्यांचे मुंबईमध्ये असणारे बांधव आहेत, त्यांच्यातर्फे आमचे गणेश जाधव यांनी त्यांचं नाव सुचवल्यानंतर आपल्या माणदेश न्यूजला त्यांनी 2000 रुपयाची ऑनलाईन मदत केलेली आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. त्याच्यानंतर आमच्या गावचे माजी सरपंच दौलतराव जाधव यांनी सुद्धा 500 रुपयाची मदत समाजासाठी केलेली आहे. त्याच्यानंतर अनिल सर भोसले यांनी सुद्धा समाजासाठी 500 रुपयाची मदत केलेली आहे. ॲडव्होकेट भोसले साहेब जे वकील साहेब आहेत त्यांनी सुद्धा 2000ची मदत केलेली आहे. त्याच्यानंतर नामदेव बळीक यांनी सुद्धा आम्हाला इथं येतानाच 500 रुपयाची मदत केली होती. अशा अज्ञात अज्ञात सर्व बांधवांचे आभार. त्यानंतर आपण बघूया या ठिकाणी काही बांधव आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. जय शिवराय दादा.
जय शिवराय.
कुठून आलाय तुम्ही?
मनोज दादांचा जीव धाराशिव.
ओके, मनोज दादांचा जीव असणाऱ्या धाराशिवमधून आलाय तुम्ही.
धाराशिव म्हणून आला. पण आमचं जळकोटवाडी गाव आहे आमचं.
किती जणांची टीम आली तुम्ही
तर आम्ही 24-25 जण मराठा तरुण आहोत, आलेलो आहोत.
तुमच्या गावात? आता कुठं, आता नेरूळ स्टेशनवर आहे, आता कुठं चाललाय तुम्ही?
नेरूळ स्टेशनवरून आता आझाद मैदानात चालू.
असा प्रवास तुमचा किती दिवसापासून चालू आहे? म्हणजे तुम्ही किती तारखेला आला होता?
आज आमचा जवळजवळ आज पाचवा दिवस आहे.
हा हा
पाचवा दिवस आहे म्हणजे जसं आम्ही रोज कामाला आता इथले मुंबई वासी कशी सगळे कामाला चालले, रोज सकाळी उठले की कामाला जायचं, कामावर सुटले की संध्याकाळी यायचं, ही पद्धत चालू आहे सध्या आमची.
हा हा हा. आणि आता तुम्ही थांबलाय कुठं? तुमची व्यवस्था कुठं झाली?
आमची व्यवस्था एक स्वामी समर्थ मंदिर आहे, एक
हा हा.
विद्याभवन शाळा.
मंदिरात आम्हाला राहायची सोय केली आहे आणि आपल्या मराठा बांधव आहेत प्रॉपरचे इथले मुंबईवासियांनी, त्यांनी आम्हाला मदत केली आहे, त्यांनी आम्हाला राहायला जागा.
तर बांधवांनो, अशा मराठा बांधवांना असंख्य मुंबईकर जे मदत करत आहेत त्यांचे सुद्धा माणदेश न्यूज तर्फे कोटी कोटी आभार. भावांनो, तुमचे हे उपकार मराठी म्हणून आम्ही कधीच विसरू शकणार नाही. दादा, आज मनोज दादांच्या उपोषणाचा 5वा दिवस आहे. दादा आजपासून पाणी त्याग सुद्धा करणार आहे. सरकार काहीच लक्ष देत नाही. काय सांगाल या व्हिडिओच्या माध्यमातून?
सरकारची परिस्थिती तर भरपूर हालाकीची झालेली आहे. मराठ्यांनी आतापर्यंत संयमच घेतलेला आहे. आतापर्यंत जेवढे मोर्चे निघाले संयमाने काढले, शांततेने काढले, पण आता मराठा समाज शांत बसणार नाही. संघर्ष योद्धा मनोज दादा पाटील यांचं उपोषण आज 5वा दिवस. त्यांचं अवस्था एवढी बिकट झाली आहे त्यांना उभं राहता येत नाही, बोलताना अंग थरथर कापते. म्हणजे एवढी परिस्थिती नाजूक झालेली असताना सुद्धा सरकार अजूनही दखल घेत नाही. आम्ही 1 मिनिट काय रस्त्यावर थांबलो तर ह्यांना झोपायला लागले. मग आम्ही 5 दिवस इथं आई बाप सोडून, आई बहिणी सोडून, सगळं घरदार सोडून इथे येऊन राहतोय, आम्हाला किती त्रास असेल.
बरोबर आहे. म्हणजे जो गोदी मीडिया ज्याला म्हणलं जातं, जे पेड लोक असतात ते थोडंसं फूट वाजलं किंवा त्यांच्याच रेल्वेचे कर्मचारी जरी कचरा गाड्या रस्त्यावर होत्या ट्रॅकवरती उतरलं तरी म्हणतात मराठी उतरतं रस्त्यावर. ते काय मराठीत असतात, त्यांच्याकडे पण कसले तिथून यावं म्हणून भगवी कसले जॅकेट असतात. तर एवढं होऊन सुद्धा मनोज दादा अजून पण सांगतायत पोरांना, पोरं हो शांततेत आंदोलन करा, पोलिसांना त्रास होईल असं वागू नका, मुंबईकरांना त्रास होईल वागू नका. तर एवढी सहनशीलता दादांच्याकडे आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही शांत आहे. नाहीतर मनोज दादांचा एक आदेश आणि काय होऊ शकतं हे सांगू शकत नाही.
मनोज दादाचा आदेश जर आला तर मी सांगतो, ही मराठा सेवक एक सांगतो, अख्खी मुंबई बुडून जाईल, मुंबईत एकही राहणार नाही. एवढा मराठा समाजाचा जन आक्रोश आहे. फक्त संघर्ष योद्धा मनोजदादा पाटील, मराठा समाजाचे सरसेनापती, त्यांचा शब्द येईपर्यंत मराठा समाज वाट बघतोय आणि संयम ठेवला. आणि मनोजदादांनी संयम का ठेवलाय? सगळे आपले लोक आहेत, परकी लोक नाही.
बरोबर.
आपल्याकडून आपल्या लोकांना त्रास होऊ नये म्हणून हे चालू.
आता कालच एक, आज सकाळचा नाही, काल संध्याकाळचं स्टेटमेंट आहे मुख्यमंत्र्याचं कोर्टाच्या ह्याच्यानंतर. मुख्यमंत्री साहेब म्हणतात आता काय करायचं, कोर्टाचा आदेश आहे, त्याची तर अंमलबजावणी करावीच लागेल. तर हे आता जे असं मराठ्यांची नाकाबंदी केली जात आहे, म्हणजे जेवणाच्या गाड्या सुद्धा अडवल्या जात आहे, मुंबईत शिरून दिले जात नाहीत, एखाद्या गाडीला झेंडा दिसला तर ती गाडी सोडली जात नाही.
हो,
ह्याच्याविषयी कसा संताप व्यक्त कराल किंवा फडणवीस साहेबांना काय सांगाल तुम्ही?
फडणवीस साहेबांना माझं एक कळकळीची विनंती आहे.
मी मराठा सेवक आहे, मनोजदादांचा एक सेवक आहे मी. आमची एक फडणवीस साहेबांना एकच कळकळीची विनंती आहे, होता होईल तेवढं लवकर आम्हाला न्याय द्या, आम्हाला आरक्षण द्या, आमचा अंत नका पाहू तुम्ही. आम्ही शांत आहोत, आम्हाला शांत राहू द्या. आमची शांतता जर मिटली तर मग तिथं आम्ही पण आमचा जीव पणाला लावू. तुम्ही आम्हाला गोळ्या घाला, लाट्या मारा, जीव मारा, आम्ही मागं सरणार नाही.
ओके, या ठिकाणी अजून काय नागरिक आहेत, गाड्यानंतर घोषणा त्यांच्या पण भूमिका जाणून घेऊ.
होता होईल तेवढं लवकर आम्हाला आरक्षण.
दादा, मराठीत का हिंदीत काय बोला की ह्या आंदोलनामुळे कसं हा? बोलणार आहे खुद. तर मित्रांनो, आपली टीम आता या ठिकाणी नेरूळ रेल्वे स्टेशन आहे. दादा, आप किधर जा रहे हो? तो इतने करोड़ों की संख्या से मराठे आए हैं. बहुत जगह ऐसा बोल रहे हैं कि हमको तकलीफ होता है, तो आपका अनुभव कैसा है? आंदोलन की वजह से आपका कोई लाइफ डिस्टर्ब हो रहा है क्या?
अभी तक तो मेरा लाइफ कुछ डिस्टर्ब नहीं हुआ है, फिर भी कम्युनिकेशन जैसा है वैसा ही चल रहा है।
हाँ.
कोई इशू नहीं है ट्रेन में। हाँ, थोड़ा बहुत भीड़ है, बट मुंबई में उतनी भीड़ तो मैनेजेबल है। तो अभी तक तो मैंने ऐसा कोई इशू फेस नहीं किया है आंदोलन की वजह से। जैसा लाइफ चल रहा है, ऑफिस के लिए निकलते हैं, ऑफिस से आते हैं, तो ऐसा मेरे को फील नहीं हुआ कि कोई प्रॉब्लम है।
ओके, तो ये मराठों के वजह से आपको जो चाकर माने जिसको सर्वंट बोलते हैं, जो काम करने वाले हैं, वो लोग को कुछ भी तकलीफ नहीं. दादा, आप क्या बताएंगे, ये आंदोलन के वजह से मुंबई का लाइफ इफेक्टेड हो रहा है या फिर आपको कुछ प्रॉब्लम नहीं है आंदोलन में?
ऐसा कुछ प्रॉब्लम
हाँ. ये जो गोदी मीडिया है उसमें अभी बताया जाता है कि ऐसा हुआ वैसा हुआ, लेकिन आपका अनुभव क्या है?
नहीं, ऐसा कुछ गलत है।
कुछ भी गलत नहीं कर रहे वो लोग.
वो नहीं, देखो, वो बराबर कर रहा है।
तर
आंदोलन जो है वो अपनी जगह चल रहा है और अपना जो पर्सनल या प्रोफेशनल लाइफ है वो अपनी जगह चल रहा है। तो मेरे को नहीं लग रहा है कि जितने भी मुंबई करे जो भी ऑफिस जाते हैं या फिर जो दफ्तर पे काम कर रहे हैं, उनके लिए आंदोलन का कोई असर होगा। वो अपने काम आराम से कर रहे हैं और आंदोलन वाले अपने काम आराम से कर रहे हैं।
ओके, धन्यवाद, शुक्रिया. तर मित्रांनो, हे होते मुंबईतील चाकरमानी किंवा जे परराज्यातील लोक सुद्धा जे कामाला जातात त्यांच्या सुद्धा भावना मराठ्यांविषयी खूप छान आहेत.
चलो इधर चलो।
तर आता एक लोकल आलेले आहे, त्याच्यामधून आता हे आमच्यासोबत जे धाराशिव मनोजदादांचा जीव धाराशिव, त्या धाराशिवचे जे मराठे होते ते आता मुंबईकडे रवाना होत आहेत. वाचलं द्या आता. एक मराठा,
एक मराठा, एक मराठा, संघर्ष योद्धा मनोज दादा आगे बढ़ो,
आरक्षण आमच्या जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
नातं काय?
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
जायचं असलं तुम्हाला तर, जायचं असलं तर थांबले ट्रेन अजून का पुढच्या गाडीने जातं? तर मित्रांनो, हे नेरूळमधील मराठे नेरूळमध्ये थांबलेले आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलकडं रवाना होताना दिसत आहेत. त्यांच्यासोबत आपण काही या ठिकाणी स्थानिक जे नोकरीला जाणारे लोक असतात त्यांची सुद्धा आपण मुलाखत घेतलेली आहे, त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद साधलेला आहे. हे जी काही अफवा पसरवली जाते की मराठा आंदोलनामुळे मुंबईकरांना त्रास वगैरे, तर तसं काय सुद्धा नसून मुंबईकर सांगतायत की आमचं जे डेली शेड्यूल असतं, आमचं जे रोजचं जीवन आहे ते आहे असं चालू आहे, त्याच्यामुळं कोणताही इफेक्ट झालेला नाही. तर अजून बहुत सारे मराठे या ठिकाणी येणार आहेत, त्यांच्यासुद्धा आपण भावना जाणून घेणार आहोत. जय शिवराय दादा.
जय शिवराय.
कुठनं आलाय, गाव कुठलं तुमचं?
धाराशिव.
धाराशिव. आता कुठं चाललाय?
ह्याला आझाद मैदान.
आझाद मैदान. ओके. आज दादांच्या आंदोलनाचा 5वा दिवस आहे. तुम्ही कधीपासून, किती तारखेला आलाय मुंबईत?
28 तारीख.
28 तारखेपासून तुम्ही इथं मुंबईमध्ये शड्डू टोकून म्हणजे तुमच्या सर्व खाण्याचे सामान, गाडी घोड्यासह तुम्ही इथं आहे. मग तुम्ही रोज नेरूळवरनं अप डाऊन करता का कसं काय?
रोज जातो.
म्हणजे मध्यंतरी मुंबईत शिरताना जे रस्ते बंद झाले होते त्याच्यामुळे तुम्ही इकडे गाड्या थांबवून, काय सांगाल या व्हिडिओच्या माध्यमातून?
येऊन जाऊन. काय सांगू,
आरक्षण भेटलं पाहिजे म्हणून.
आरक्षण भेटलं पाहिजे.
ओके, धन्यवाद. तर मित्रांनो, मुंबई रेल्वे स्थानकातून जे मराठे आहेत ते आता मुंबईला जाण्यासाठी ठिकठिकाणचे मराठे निघत आहेत. त्यांच्या भावना जाणून घेण्यासाठी आपली टीम या ठिकाणी उपस्थित आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठनं पाहताय ते कमेंट करून सांगा. बोलणार आहे का कोण? इथंच बसायचं.
कुठला चॅनल आहे?
चॅनल आहे माणदेश न्यूज यूट्यूबला, तुमच्या ह्याच्यात माणदेश न्यूज.
मानले.
बोल मामा.
काही बोलणार.
जय शिवराय दादा.
जय शिवराय.
कुठनं आलाय तुम्ही?
आम्ही बीड जिल्ह्यातून आंबेगाव तालुक्यातून पट्टेडगाव या गावातून आलो.
ओके, तुमच्या दुप्पटगावमधनं किती जणांची टीम आलेली आहे?
आमची कमीत कमी 100-125 लोकांची टीम आलेली आहे.
ओके. तर आज दादांच्या आमरण उपोषणाचा 5वा दिवस आहे. मनोज दादा आज पाणी त्याग सुद्धा करणार आहेत. सरकार तुमच्या मराठ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला तयार नाही, तर काय भावना आहे तुमची? आता तुम्ही काय सांगाल या व्हिडिओच्या माध्यमातून?
हे सरकार जाणून बुजून म्हणून दादाचा वेळ वेळ खातोय आणि विनाकारण सरकार हे आंदोलन मोडीत करण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु हे सरकार जे आंदोलन मोडीत करण्याचा प्रयत्न करत आहेत असं काही होणार नाही. पूर्ण मराठे हे ताकदीनं गावखेड्यातून एकजुटीनं मला मुंबईत आलेले आहेत. त्यांनी कितीही प्रयत्न केला की हे आंदोलन मोडीत काढण्याचा, तरी मराठे इथून हटणार नाहीत. आमचं ओबीसी आरक्षण आम्ही घेतल्याशिवाय जाणार नाहीत, हा निर्धार घेऊन हे मराठे मुंबई स्थायी झालेले आहेत.
आता
एक मराठा.
कोर्टाच्या आडून मराठ्यांना त्रास देण्याचं काम चालू आहे. आता काल फडणवीस साहेब म्हणाले की कोर्टाचा आदेश आहे मग तर तो मानावाच लागल, तर या गोष्टीकडे कसं बघताय तुम्ही?
हे सगळं फडणवीस षडयंत्र आहे, यात काही दुमत नाही. फडणवीस सरकारला आता त्यांची एवढे एक ही झालंय की त्यांना सोळोके पोळो झालंय आणि त्यांच्या बैठकवर बैठका चालू आहेत. बैठक कशाच्या? आमचं जे गॅजेट आहे दादाजी म्हणतात ते पूर्ण गॅजेट आणि जे ओबीसीचं आमचं आरक्षण आहे ते द्या, आम्ही इथून मुंबईत सोडा तयार आहेत.
हाक मारून भीक देणारा तुमचा मराठा समाज आज सरकारकडे आरक्षण मागत आहे, परंतु याच्यानंतर तुम्हाला आरक्षण भेटल्यानंतर तुम्ही गावाला जाल किंवा जरी नाही भेटलं, यांनी काय प्रॉब्लेम केला तरी हे तुमच्या दारात परत मताची भीक मागायला येणार आहेत. आता जसं तुम्हाला चिखलात बसवलंय, रस्त्यावर तो इथून तिकडे हिंडायला लावलंय, अशा या पुढाऱ्यांना तुम्ही कसा काय जवाब देणार तेव्हा, किंवा तुमची काय भूमिका राहील त्यावेळेस?
आमची भूमिका एकच आहे, आम्हाला ओबीसी आरक्षण पाहिजे. आणि जर याचा काय दादाचा काही जर झालं तर आमचा पूर्ण मराठा समाज 288 आमदार आणि विधान परिषदेचे काही आमदार प्रत्येकाने कमीत कमी एक एक आमदार उचलून समुद्रात नेऊन टाकणार हे मात्र नक्की आहे.
आता दादांनो, तुम्ही मराठा समाजाचे आहेत, 85% आमदार मराठा आहेत, हाताच्या बोटावर मोजण्यासारख्याने पाठिंबा दिलाय, परंतु बाकीचे आमदार आहेत ते विधान भवनात आहे, कोण आमदार निवासामध्ये निवांत बसलाय, कोण कुठं फिरायला जातोय, तर त्या आमदारांना काय सांगाल या व्हिडिओच्या माध्यमातून?
ते आमदार सरळ सरळ सांगतो, ते आमदार लाचार आहेत ते. आणि विशेष म्हणजे ते ऑलरेडी ओबीसी मध्ये आहेत, त्यांना काही घेणं देणं नाही आमच्या गरीब मराठा समाजांची. आमचा गाव खेड्यातील मराठा समाज हा पूर्ण एकजुटीनं आमच्या आमच्या हक्कासाठी येतोय. पण हे जे फक्त तुम्ही म्हणताय की बोटावर मोजण्यात येत आहेत, ते सुद्धा OBC मध्ये आहेत. आणि त्यांना माझं जाहीर आव्हान आहे, जे कोणी 95% मराठा आमदार आहेत त्यांना विशेष करून बाबांनो, सर्व सर्व समाज घटक हा गावखेड्यात एक आहे आणि तुम्ही आमच्या OBC जो हक्क आहे आमचा, त्याच्यासाठी तुम्ही सर्वांनी फडणवीस सरकारला एक बाल मतानं तुम्ही त्याचा एक अध्यादेश काढण्यासाठी आग्रह करावा, एवढीच विनंती आहे.
घोषणा
चॅनल टाकून द्या आम्हाला.
दादा हे धरतावर आता तो आमच्या चॅनल असं धर की माणसाकडे तुम्हाला सर्च करून देतो. आता बोललेलं लाईव्ह आहे, माझ्याकडे नको दाखवू, लोकांच्याकडे दाखव, पब्लिक दाखव, उभा राहा पाहिजे तर बूम आहे तुझ्याकडे, कोण बोलत असला तर बोलू दे.
आज आता फक्त भैया विनाकारण घोषणा द्यायच्या नाही, आपण मैदानावर जाऊन शांत शिस्तीत एकदम दादानं जे सांगितलं तेच, कारण की आपण थोडं चुकलं का हे जास्त आपलं दाखवायला येतं, त्यामुळं हा
हा आता मी बी एक मराठा बांधव आहे, हे चॅनल आम्ही कशासाठी तयार केलं, टीव्हीला वगैरे आपल्या बातमीच लागत नाही, मी पण 28 तारखेपासून आहे.
इकडे घे, दाखवतो बघ काय. इकडे घे आणि दाखवतो बघ. ते माईक घे इकडे शोधत.
किती मुलाखती घेतल्या न्यूजवाल्यानं की सामान्य ज्यांना की मराठा समाजाची काय घेत नाही त्यांच्या मुलाखती ते म्हणतात की वाटतं त्यांच्या हक्कासाठी आम्हाला कसलाही त्रास नाही त्याचा, ते त्यांचं काम तरी सुद्धा हे लाचार झालेले ते.
बोल बस. बोल ना. बरोबर. फडणवीस साहेब एवढे पण जागीरदार नाहीत की आम्हाला त्यांना आरक्षण मागायची गरज पडेल. जे आमचे लाचार आमदार आहेत त्यांनाच फक्त एक कळकळीची विनंती आहे की मराठ्यांना साथ द्या, एवढी एक विनंती आहे.
नाही नाही, आता किती मुलाखती बघितल्या आपण,
फडणवीस साहेब, तुम्ही एवढे जागीरदार नाही आहेत की आम्हाला तुम्हाला आरक्षण मागायची गरज पडेल. जे आमचे 75% आमदार आहेत फक्त त्यांना त्यांच्या जीवावर तुम्ही हे करताय, ते फक्त आमचे येऊ द्या. तुम्हाला काही तुम्हाला भीक मागायची गरज नाही.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकत असाल आज नेरूळ स्टेशनमध्ये जसे मराठे आहेत अशीच पूर्ण कल्याणपासून ते इकडं पनवेलपासून पलीकडं विरारपासून चर्चगेटपर्यंत जे रेल्वे स्थानक आहेत त्या रेल्वे स्थानकावरती त्याच्या आजूबाजूला ज्या ज्या ठिकाणी मराठा बांधवांची सोय असेल अशा ठिकाणी थांबून राहिलेले मराठा बांधव आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्सकडे आगेकूच करत आहेत आणि तिथूनच हाकेच्या अंतरावर असणारं जे आझाद मैदान आहे ज्या ठिकाणी मराठा क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे पाटील आमरण उपोषण करत आहेत, त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठीच आता हे बांधव नेहमीप्रमाणे चाललेले आहेत. तर भावांनो, ठिकठिकाणी मराठा बांधवांच्या ज्या भावना आहेत ते दाखवण्यासाठी आपली माणदेश न्यूजची टीम गेल्या 28 ऑगस्टपासून आपण ग्राउंडवरती आहोत. ग्राउंडवरून मराठ्यांचा ग्राउंड रिपोर्ट देण्याचं काम आपण तेवढ्याच ताकदीनं आणि प्रामाणिकपणे करत आहोत आणि करणार आहोत.
तर तुम्ही बघू शकत असाल, जिला मुंबईची लाईफलाईन म्हटलं जातं ती रेल्वे आता स्टेशनवरती आलेली आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करत किंवा मनोजदादा जरांगे पाटील आप आगे बढो हम तुम्हारे साथ है असं म्हणत मराठे आता नेहमीप्रमाणे रोजच्याप्रमाणे आता मुंबईकडे जाताना आपल्याला दिसून येत आहेत. तुम्ही बघू शकत असाल, ही पनवेलवरून आणलेली मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे जाणारी जी हार्बर लाईनची रेल्वे गाडी आहे, त्या गाडीचं इथं आगमन झाल्यानंतर त्या गाडीमधून मराठे आता मुंबईकडे रवाना होणार आहेत. तुम्ही बघू शकत असाल. तुम्ही बघू शकत असाल, मराठे अत्यंत शिस्तप्रिय आणि शांततेनं कुठल्याही मुंबईकरांना त्रास होईल अशी कुठलीही वागणूक न करता बिचारे मराठे बांधव आता छत्रपती शिवाजी टर्मिनसकडं रवाना होताना आपल्याला दिसून येत आहेत.
आली का? हा, कुठे गाडीत बसली का?
तुम्ही बघू शकत असाल, या ठिकाणी आपली माणदेश न्यूजची टीम सध्या नेरूळ स्थानकावरती आहे.